अगदी सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. याच्या जरीचं काम आहे ना अगदी सुंदर, म्हणजे की कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे. ऑरेंज कलर आहे, डार्क शेड मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. पिंक कलरची साडी आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला लेस मिळणार आहे. अगदी सुंदर तुम्हाला हे लेसचं कॉन्सेप्ट याच्यात मिळणार आहे. हिरव्या कलर मध्ये अगदी सुंदर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हे चॉकलेटी लेस सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. सिल्क साड्यांमध्ये अगदी छान छान वेगवेगळ्या कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असतात. काठापदराचा असो, सिल्क असो, कांजीवरम सिल्क असो किंवा पट्टू सिल्क असो, कुठल्याही सिल्क मध्ये व्हरायटीज हवे असेल तर तुम्हाला इथे मिळणार आहे. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे AjmeraFashion मध्ये. मी तुमची मैत्रीण वैशाली चव्हाण पुन्हा एकदा धमाकेदार कलेक्शन सोबत आली आहे. म्हणजे की सिल्क साड्या, वाव, सिल्क साड्या म्हणजे की एकदम नाव जरी ऐकलं ना आपण तरी आपल्याला मनात असं वाटतं की कधी व्हिडिओ लवकर दाखवतील, म्हणजे व्हिडिओमध्ये काय प्रॉडक्ट असणार आहे. तर नक्कीच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओला म्हणजे लाईक जास्त करा, शेअर जास्त करा, कारण सुंदरसं आणि छान कलेक्शन आजच्या व्हिडिओमध्ये आहे. म्हणजे की आपल्याकडे चालतं काठापदराचं कलेक्शन. जसं तुम्ही बघू शकता फर्स्ट वाला कलेक्शन दाखवते. अगदी सुंदर तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. याच्या जरीचं काम आहे ना अगदी सुंदर, म्हणजे की कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला बॉर्डर मिळणार आहे. ऑरेंज कलर आहे, अगदी सुंदर. म्हणजे की काय असतं लग्नामध्ये असेच कलेक्शन डिमांडेड असतात आणि तुम्हाला वाटतंय ना बिझनेस स्टार्ट करावं, नक्की मी तुम्हाला सांगते याच्यापासून स्टार्टअप करा, कारण याच्यात जी मार्जिन मिळते ना डबल मार्जिन, डबल ते टिबल आपण मार्जिन याच्यात कमवू शकतो, अगदी सुंदर. आणि सर्वात मेन म्हणजे आता तुमच्या मनात एक डाऊट आला असेल की मॅडम एक एक पीस दाखवत चालते, तर प्रत्येक एक एक पीस आम्ही पिक अँड चूज घेऊ शकतो का? बिलकुल नाही. जे पण कलेक्शन असतं ते आपल्याला सेट वाईज घ्यावं लागतं. सेट वाईज कसं, मी तुम्हाला एक सॅम्पल दाखवते. या पद्धतीने तुम्हाला पूर्ण सेट वाईज घ्यावं लागतं. आणि बघा पॅकेजिंग पण किती सुंदर आली माझ्या हातात, म्हणजे की तुमचं इथून इम्प्रेशन स्टार्ट होतं की किती सुंदर तुम्ही पॅकेजिंग कस्टमरला देत आहात. खरंच पॅकेजिंग जेवढी सुंदर असते त्याच्यापेक्षाही आतमधलं जे प्रॉडक्ट असतं ना ते अजून छान असतं. मंडळी इतकं छान छान कलेक्शन आहे, भरगच्च तुम्हाला इथे सेक्शन एकदम म्हणजे की एकदम म्हणजे तुमचं डोकं काम करणार नाही एवढे कलेक्शन असतात सिल्क साड्यांमध्ये. अगदी छान छान वेगवेगळ्या कलेक्शन तुम्हाला इथे मिळत असतात. काठापदराचा असो, सिल्क असो, कांजीवरम सिल्क असो किंवा पट्टू सिल्क असो, कुठल्याही सिल्क मध्ये व्हरायटीज हवे असेल तर तुम्हाला इथे मिळणार आहे. पुढचं कलेक्शन दाखवते तुम्हाला. हे बघू शकता, हे पण छानपैकी सिल्क मध्ये आहे. कॉन्ट्रास्ट तुम्हाला याच्यात लेस मिळणार आहे, पिंक आणि थोडंसं कॉम्बिनेशन आहे, अगदी सुंदर आहे. डार्क शेड मध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशन मिळणार आहे. पिंक कलरची साडी आहे, कॉन्ट्रास्ट मध्ये तुम्हाला लेस मिळणार आहे. अगदी सुंदर तुम्हाला हे लेसचं कॉन्सेप्ट याच्यात मिळणार आहे. सर्वात मेन म्हणजे व्हिडिओ बघता बघता बऱ्याच महिलांना डाऊट आला असेल की सिल्क साड्यांचं कलेक्शन आहे तर वेअर केल्यावर फुगेल का? अजिबात नाही, एकदम सॉफ्ट मटेरियल येणार आहे. बघू शकता या पद्धतीने तुम्हाला एकदम सॉफ्ट मटेरियल मध्ये हे कलेक्शन मिळणार आहे. हेच नाही तर सगळे कलेक्शन एकदम व्यवस्थित तुम्हाला इथं मिळत असतात, तर सिंगल पीस इथे कुठलंच नाही मिळत. ठीक आहे, चला पुढचं कलेक्शन दाखवते. डार्क शेड मध्ये हिरवा कलर आहे, हिरव्या कलर मध्ये अगदी सुंदर तुम्हाला कॉन्ट्रास्ट मध्ये हे चॉकलेटी लेस सोबत तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे. हेवी टसल्स आहे. मी थोडीशी ही जी साडी आहे ना ओपन करून दाखवते, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की लुक वाईज कशी असणार आहे. बघू शकता पदर एकदम तुम्हाला हेवी रिच लुक येणार आहे त्या या साडीमध्ये येणार आहे. मंडळी एकापेक्षा एक कलेक्शन आहे, भरभरून तुम्हाला इथं कलेक्शन मिळत असतात. कारण काय असतं ना, जेव्हा तुम्ही इथं ऑफलाईन येत असतात तेव्हा तुम्हाला प्रॉपर एक सेल्स पर्सन दिला जातो. सेल्स पर्सन दिल्यानंतर तुम्ही त्याच्यासोबत एकदम कम्फर्ट राहावं, म्हणजे की मराठी, हिंदी, तेलुगू, तमिळ जी पण तुमची लँग्वेज असेल प्रॉपर तुम्हाला त्याच्यात सेल्स पर्सन एकदम प्रॉपर दिला जातो, म्हणजे की त्यांच्यासोबत तुम्ही कम्फर्टेबल राहावं म्हणून. पुढचं मी तुम्हाला कलेक्शन दाखवते. लाईट चार्ट मध्ये आहे, अगदी छान आहे. याच्यात तुम्हाला मल्टी कलरचा फ्लावर प्रिंट मिळणार आहे. मल्टी कलर मध्ये अगदी सुंदर तुम्हाला फ्लावर प्रिंट मिळेल आणि जे जरीचं काम आहे एकदम प्रॉपर फिनिशिंग सोबत येणार आहे. प्रत्येक तुम्हाला म्हणजे की आता हे कॅटलॉग पीस आहे, हे बघू शकता या पद्धतीने तुम्हाला बॉक्स पॅकिंग मिळणार आहे. त्याच्यासोबत तुम्हाला कॅटलॉग पण मिळणार आहे. म्हणजे काय असतं ना, रिटेल लोक असतात, रिटेलर जे असतात ना त्यांना जास्त साड्या ओपन कराव्या लागतात, मग त्यांना खूपच चिडचिड होते आतमधून, पण ते सांगू नाही शकत. पण जर तुम्ही कॅटलॉग पीस जर ठेवले तर कस्टमरला लुक वाईज लगेच लक्षात येतं की ही साडी प्रॉपर वेअर केल्यानंतर कशी दिसणार आहे, म्हणून तुम्ही कॅटलॉग पीस पण थोडीशी ऍड ऑन करा. म्हणजे काय असतं, लूज पॅकिंग, कॅटलॉग पीसेस असं सगळं मिळून तुम्ही 25 ते 30 हजाराचा बिझनेस स्टार्ट करू शकता, कारण इथे सगळे कलेक्शन तुम्हाला मिळत असतात एका छताखाली. पुढचं तुम्हाला कलेक्शन दाखवते. सिंपल आहे, म्हणजे की एकदम सिंपल सोबर आहे, हेवी रिच लुक देणारा तुम्हाला हे कलेक्शन मिळणार आहे. आतमध्ये प्लेन आहे, हा असं नाहीये की ही साडी पूर्ण भरलेली असणार आहे. सिंपल सोबर रिच लुक देणारा तुम्हाला हा पदर मिळणार आहे. त्याच्यात थोडंसं डिझायनर सिरोस्कीचं याच्यात मिळणार आहे. कारण काय, मी एक एक वन बाय वन जे तुम्हाला कलेक्शन दाखवते, नक्कीच मला असं वाटतं की तुम्हाला सगळेच कलेक्शन आवडत असतील. तुम्ही फटाफट स्क्रीनशॉट घ्या, स्क्रीनवर कंटिन्यू नंबर चालतात, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट पण करू शकता. ऑनलाईन ही तुम्ही मागू शकता. व्हिडिओ कॉलमध्ये जे बघतात तर तेच तुम्हाला AjmeraFashion देत असतात. इथं कुठलंही फ्रॉडचा सिस्टम नाहीये. लास्ट आणि सर्वात बेस्ट कलेक्शन दाखवते. डार्क शेड मध्ये नेव्ही ब्लू कलर मध्ये तुम्हाला हे कॉन्सेप्ट मिळणार आहे आणि तुम्हाला लाकडाचं बॉक्स पॅकिंग मिळणार आहे. म्हणजे की तुम्ही कागदाचं पॅकिंग बघितलं असेल, पण त्याच्यासोबत सोबत तुम्हाला हे जे आहे ना लाकडाचं पॅकिंग सुद्धा याच्यात तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे की A to Z collection आहे मंडळी. जर तुम्ही एकदा इथं आले ना व्हिजिट करायला तर नक्की मी तुम्हाला सांगते, जर तुम्ही साड्या घ्यायला आले असाल ना तर त्याच्यासोबत सोबत तुम्ही कुर्ती आहे, किड्सवेअर आहे, मेन्सवेअर आहे, लेहंगा आहे, हे सगळे कलेक्शन तरी घेऊन जाणार. माझी तरी इच्छा आहे एकदा तुम्ही व्हिजिट करा AjmeraFashion मध्ये, एकदम मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला सगळे कलेक्शन मिळत असतात. नक्कीच व्हिडिओ आवडला ना तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर अशा छान आणि सुंदरशा व्हिडिओ सोबत भेटते मी पुन्हा सुंदरशा व्हिडिओ सोबत. तोपर्यंत नमस्कार.